नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी एका मोठ्या योजनेची घोषणा केली, ती म्हणजेच लाडकी बहीण योजना. आणि मित्रांनो, याच योजनेसोबत त्यांनी आणखीन एका योजनेची घोषणा केली, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता मित्रांनो, ही अन्नपूर्णा योजना काय आहे? तर मित्रांनो, या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील जेवढे पण गॅस कनेक्शन आहेत, तर मित्रांनो त्या गॅस कनेक्शनला प्रत्येक वर्षाकाठी जवळपास तीन गॅस एकदम फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही नेमकी काय आहे, यासाठी नेमके आपल्याकडे काय काय कागदपत्रे लागतात, याच्यामध्ये नेमके काय काय नियम आहेत, काय काय अटी आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत आपण संपूर्ण आणि सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही बंद न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, मी तुमच्यासाठी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असतो, त्याकरता सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प हा अर्थसंकल्प असा झालेला आहे की यामध्ये भरपूर साऱ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. ते म्हणजेच लाडकी बहीण योजना असेल, यामध्ये जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. यासोबतच कापसाला प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात आलं, म्हणजे शेतकऱ्यांना देखील मदत करण्यात आलेली आहे. व यामध्ये एक महत्त्वाची योजना या ठिकाणी त्यांनी सुरू केली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. परंतु मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर मित्रांनो, या योजनेचा अद्याप कोणताही म्हणजे जी आर आलेला नाही आहे, परंतु मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अर्थसंकल्पामध्ये जे पण काही निर्णय झालेले आहेत तर त्यामध्ये अशी माहिती सांगण्यात येत आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाकाठी एक कुटुंबाला जवळपास तीन गॅस कन एकदम फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. आता मित्रांनो, एक कुटुंबामध्ये म्हटल्याच्या नंतर आता मग समजा तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे एका रेशन कार्डवरती दोन गॅस कनेक्शन असतील, तर मित्रांनो त्या दोन गॅस कनेक्शन गृहीत न धरता त्यामधील एकच गॅस कनेक्शन गृहीत धरून त्या एकाच गॅस कनेक्शनला या ठिकाणी तीन गॅसची सबसिडी या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करताल की तुम्हाला हे तीन गॅस एकदम फ्रीमध्ये भरून दिले जातील, तर मित्रांनो असं नाही आहे. आपल्याला आपण उज्ज्वला योजनेअंतर्गत जर गॅस कनेक्शन घेतला असेल तर आपल्याला जवळपास तीनशे रुपये प्रति टाकी एवढी आपल्याला सबसिडी मिळते. तर वर्षाकाठी आपण ज्या तीन टाक्या भरून आणणार तर त्या प्रत्येक टाकीमागे तुम्हाला जवळपास म्हणजे जेवढी पण तुमच्या टाकीची प्राईज असेल तर तेवढी या ठिकाणी तुम्हाला सबसिडी दिली जाणार आहे. म्हणजे तुमचं जे गॅस कनेक्शन आहे तर तुम्हाला ते वर्षातून तीन वेळेस एकदम फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. आता मित्रांनो, हे समजलं. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यामध्ये नेमके काय काय पात्रता आहे, तर मित्रांनो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असणं बंधनकारक आहे. तुमच्याकडे जर पांढऱ्या कलरचं रेशन कार्ड असेल तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र ठरणार नाहीत. मित्रांनो, तुमच्याकडे जर रेशन कार्ड नसेल तर मित्रांनो तुम्ही रेशन कार्डचा बारा अंकी एस आर सी नंबर वापरून तुमचं ई रेशन कार्ड देखील या ठिकाणी वापरू शकता.
आता मित्रांनो, तुम्हाला दोन महत्त्वाच्या अटी समजल्या. आता या योजनेचा अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा, तर मित्रांनो अद्यापही या योजनेचे फॉर्म नेमके कशा पद्धतीने भरायचे या योजनेसंदर्भात बऱ्याच प्रकारचे प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. ते म्हणजे हे जे गॅस कनेक्शन आहेत तर ते उज्ज्वला योजनेअंतर्गत दिले जाणार का, जे विकतचे गॅस कनेक्शन आहेत त्यांना देखील सबसिडी दिले जाणार. तर मित्रांनो, अशा प्रकारचे काही म्हणजे उत्तर अजून सरकारतर्फे दिलं गेलेलं नाहीये. त्यामुळे जेव्हाही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा पुढील जी आर येईल तेव्हा आपल्याच यूट्यूब चॅनलवरती या योजनेसंदर्भात अर्ज कसा करावा, काय काय पात्रता, नियम, अटी याबद्दल सविस्तरपणे डिटेल्सचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्यासाठी अगोदर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी अपलो अपलोड केलेल्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.